सिनेमा आज सर्वत्र प्रदर्शित झाला. मुंबईकरांनी छावा या चित्रपटाला अगदी भरभरून पसंती दिली आहे. सिनेमागृह हाऊसफुल झालेली आहेत. अनेक जण हा चित्रपट पाहिल्यानंतर भावूक देखील झाले. या संदर्भात प्रेक्षकांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी विशाल पाटील यांनी.
Chhava चित्रपट प्रदर्शित झाला आणि सगळीकडे हाऊसफुल शो चालू आहेत. अनेक जण हा चित्रपट पाहण्यासाठी गर्दी होताना पाहायला मिळते. दुसरीकडे चित्रा टॉकीजच्या बाहेर जर पाहायला गेलं तर अद्यापही लोक वेटिंगच्या तिकीटसाठी जे आहेत ही थांबलेले आपल्याला पाहायला मिळतात. आपण जर पाहायला गेलं तर हे सगळेजण आता चित्रपट बघून आलेले आहेत, त्यांना सुद्धा आपण विचारणार आहोत. छत्रपती संभाजी महाराज यांच्यावरती आधारित हा चित्रपट आहे. कसा वाटला चित्रपट बघितला?
चांगला पिक्चर आहे, छान आहे.
हां,
छान पिक्चर आहे.
काय सांगाल लोकांना चित्रपटाच्या बाबतीत?
लोकांना सांगायचं आहे की पिक्चर बघा, चांगला पिक्चर आहे, बस, बाकी काय सांगणार आणखी.
हां, कसा वाटला चित्रपट?
छान पिक्चर आहे, खूप छान पिक्चर आहे, आवडला.
हां, विकी कौशलचं काम आवडलं?
हो, खूप छान आहे.
हां, कशा पद्धतीनं केलंय?
हो, छान पद्धतीने सगळं काम आलं.
हां, संपूर्ण इतिहास दाखवलाय.
हो. हो, दाखवला, छानपैकी दाखवला.
तुम्ही चित्रपट बघितलाय, कसा आहे चित्रपट?
हो, छान.
हां, तुम्ही लहान तुमच्या मुलालाही घेऊन आलाय.
हो, त्यांना सुद्धा माहीत पडायला पाहिजे ना.
हां,
राजे कसं होता नाही.
थोडं तुमच्या डोळ्यात अश्रू आहेत.
स्पीचलेस.
हां, शेवट शेवटला ज्या पद्धतीनं संभाजी महाराजांना यातना झाल्या त्या सुद्धा दाखवलेल्या आहेत.
हो हो.
तुला कसा वाटला चित्रपट बघून?
हा, चांगलं.
हां, काय आवडलं तुला चित्रपटामध्ये? पिक्चरमध्ये काय आवडलं?
वॉर.
वॉर आवडलं. हे सगळेजण चित्रपट बघून आलेत. कसा आहे पिक्चर? विकी कौशलचं काम कसं आहे? आवडला का चित्रपट?
एकदम एकदम मस्त आहे.
हां, अनेक जण प्रेक्षक भावूक होत आहेत.
कोणतं
काय असा शेवटचा सीन दाखवलेला आहे?
शेवटचा सीन म्हणजे अशब्द आहे, बोलू नाही शकत आहे मी.
हां
Yes. नाही, मी बोलू नाही शकत.
हां, इतिहासाचा उलगडा झालाय.
खूप झाला आहे. संभाजी महाराजांबद्दल याआधी असा चित्रपट कधी झाला नव्हता.
हां
तो चित्रपट खरंच त्या दिग्दर्शकांचं कौतुक आहे की त्यांनी हा चित्रपट काढला, धाडस दाखवलं आणि लोकांनी एवढं प्रेम दिलं आहे.
हां
आणि आता त्यांच्या बलिदानाबद्दल बोलणं आता शक्य नाही. आत्ताच बघून आलो आहे.
हां हां, म्हणजे विकी कौशलनं त्या भूमिकेला न्याय दिलाय.
अशब्द आहे मी सध्या तरी. न्याय म्हणजे अप्रतिम न्याय दिलेला आहे. एकदम उत्कृष्ट चित्रपट बनवला आहे आणि विकी कौशलच्या कामाचं कौतुक करावं तेवढं कमी आहे सध्या.
तूही चित्रपट बघितला? हा, बोल.
सर, मला असं वाटलं की आता जी कॉन्ट्रोवर्सी झाली होती मूवीबद्दल की मूवीला इतिहासात कुठेतरी धक्का पोचलेला आहे, पण मला असं वाटतं की कुठेही धक्का पोचलेला नाही आहे.
हां हां
उलट जे छत्रपती संभाजी महाराजांचं जे कॅरेक्टर होतं, जे त्यांचे हळवंपण होतं, नंतर तिखटपण होतं, ते दोन्ही टोक होते, ते प्रत्यक्षपणे पडद्यावर उतरवलं गेलं आहे आणि विकी कौशल खूप सुंदर हे कॅरेक्टर उतरवलं गेलं.
हां, कसा वाटला चित्रपट बघितलाय?
देखिए, बहुत ही अच्छा था मूवी और आपका विकी कौशल का रोल बहुत ही अच्छा है।
हाँ,
छत्रपति शिवाजी।
हमने देखा बहुत सारे लोग ऐसे इमोशनल होके आ रहे।
हाँ, ये तो रियली इमोशनल वाली बात है
हाँ
हम लोग का इंडियन हीरो का कहानी है, तो बहुत ही अच्छा लगा.
आपको कैसा लगा?
सुपर सुपर सुपर, मस्त.
मतलब आज का व्हॅलेंटाइन डे हो गया.
मस्त मस्त मस्त, सुपर सुपर से ऊपर.
रियल.
हाँ. जो मराठा एम्पायर था, मराठा साम्राज्य का इतिहास था, वो देखने मिला आज?
हाँ, आज मराठा इतिहास को हम लोग को जानने को मिला. हम लोग का दुख है कि हम लोग को इसके बारे में ज़्यादा पढ़ाया नहीं गया है. हम लोग पढ़े हैं, मुगल हिस्ट्री पढ़े हैं, अंग्रेज लोग के बारे में पढ़े हैं, लेकिन हम लोग अपना देश का कहानी हम लोग नहीं पढ़े हैं. अपना देश का हीरो लोग के बारे में हम लोग नहीं जानते हैं, ज़्यादा नहीं पढ़े हैं, पढ़ाया नहीं गया है. दुख है इस बात का. आज देखने को मिला क्या शेर था शिवाजी हमरा. <clears throat> और अब मन में जिज्ञासा और बढ़ गया, कैसे उसके बारे में और पढ़ूं, जानूं.
आपको क्या लगता है, जो यंग जनरेशन है उन्होंने आके मूवी देखनी चाहिए?
हमारे देश के बारे में सब जानना चाहिए. जो हमारे हमारे थे, हमारे सुपर जो हीरो थे, उन लोगों के बारे में जानना चाहिए हमारे बच्चों को. Thank you.
चित्रपटाच्या बाहेर हे सगळे प्रेक्षक चित्रपट बघून आलेत आणि आता जर आपण पाहायला गेलं तर छावा चित्रपटाचं तिकीट घेण्यासाठी सुद्धा मोठी गर्दी जी आहे ती होताना पाहायला मिळते आणि संभाजी महाराजांचा इतिहास या चित्रपटाच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. अनेक प्रेक्षकांचं असं म्हणणं आहे की शेवटचा सीन हा इमोशनल करतोय, डोळ्यात अश्रू आणतोय आणि या चित्रपटाला पहिल्या दिवसापासूनच, म्हणजे आजचाच पहिला दिवस आहे आणि सकाळपासूनच मोठी गर्दी जी आहे ही पाहायला मिळते. व्हिडिओ जर्नलिस्ट अरविंद मोरेसह विशाल पाटील, NDTV Marathi, Mumbai.